तर इथं पहिलं डाळिंबाचं पीक असल्यामुळे आम्ही अशा पद्धतीने इथे हे मचान तयार केलेलं होतं डाळिंबाचं राखण करण्यासाठी. नाही नाही लावून दे ना, इकडं नाच, इथं नाच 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 हम्म, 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 हम्म.
नाचतीच ग तो व्हिडिओ काढी ते फोटो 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 ना.
नाच हा. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, सात दिवस चालू होतं माझं गुरुचरित्र पारायण आणि आज आता समाप्ती झालेली आहे पारायणाची. तर दुपारी छान अशी झोप घेतली आणि आता आलेले आहे मी संदीपदादाच्या शेतामध्ये. तर गहू बघा किती छान उगवला आहे संदीपदादाचा. तर इथं बांधावर बसलेले आहे ऊसाच्या. तर पहा माझ्या पाठीमागे इथं ऊस आहे आणि सात दिवस इतकं व्यस्ततेत गेलं. आठ वाजल्यापासून माझं पारायण पारायणाची सुरुवात व्हायची, त्यानंतर याग यज्ञ आणि मग त्यानंतर प्रहर सेवा. तर साडेपाच वाजता मी संध्याकाळी घरी यायचे. तर खूप दमल्यावानी व्हायचं, तर त्यामुळे आपले सात दिवस व्लॉग पण आले नाही. तर थोडे थोडे शॉर्ट मी केंद्रातलेच टाकलेले आहेत, तर जास्त काही मी टाकलं नाही. तर चला आता आज आपला शेतमळा या चॅनलवर मी पुन्हा व्लॉगला करीत आहे सुरुवात. तर संदीपदादाच्या शेतामधूनच करीत आहे. तर ह्या हे हा पहा संदीपदादाचा गहू किती छान उगवलाय मस्त. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच आणि काय ऊस तोडतो काय रे खायला? शिवम खायला ऊस तोडतो? <laughs> मोठ्या मोठ्या कांड्याच घ्यायचं ना,
मोठे मोठे कांदे
मोठ्या कांड्याच घ्यायचं. तर सूर्य बघा किती छान असं मस्त चमकतो, एकदम सोनेरी किरण आलेले आहेत. आणि गहू बघा किती छान झालाय. आणि संदीप दादा तिकडं मारतोय खत.
टाकू राहिले.
हम्म तर ते पहा तिथं खत मारतोय, पाणी चालू आहे गव्हाला. आणि इकडं तुडीवाले बसलेले आहेत शेताच्या जवळच, तर त्यांचा पण आरडाओरडा चाललाय काहीतरी, तर चालूच असतं तुडीवाल्यांचं. इथं शिवम <laughs> शिवम मम्मी चाललेलो आहोत आमच्या शेतामध्ये चक्कर मारायला. तर बरेच दिवस झाले आता शेतामध्ये चक्करच नाही मारली. आमचा पण गहू बराच मोठा झाला असं नाही ना रे?
हा,
याच्या अगोदर आहे ना आपला गहू आठ दिवस आठ दहा दिवस अगोदर आहे या गव्हाच्या, तर त्यामुळे बराच मोठा झाला असं.
याच्यापेक्षा चांगलं मोठं.
शिवमनी ऊस मोडलाय खायला त्याला.
या खायला.
<laughs> ऊस खायला बोलवतोय शिवम सगळ्यांना. तर मैत्रिणींनो चला आता आपण जाऊया शेतामध्ये. तर मी सहज चक्कर मारायला आले होते इकडं, म्हणलं चला संदीप दादाचा गहू कसं झालाय बघू. तर सहज चक्कर मारायला आले, त्याच्यामुळे चष्मा पण आणला नाही. उठले आणि चहा घेतला आणि तशीच चक्कर मारायला आली. आणि खूप थंडी सुटलेली आहे, पाच वाजताच इतकं गार लागतंय ना, त्याच्यामुळे मी स्वेटर पण घातलंय. आणि आता स शिवमला घेऊन जाते मी आता चक्कर मारायला. तर इथून जवळच आहे आमचं शेत, तर इथून चिकूच्या बागामधून जायचंय. तर फक्त आज चक्कर मारून येणार आहे. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवा आपला गहू कसा आलाय. श्रीराम अकरा, तर हां सुपर आहे ना, मस्त सुपर.
सुपर.
तर चला आता आपल्या शेतामध्ये जाऊया.
फरताळे मामीचा कोथिंबिरीचा मळा.
कोथिंबीर आहे.
वा हा कोथिंबिरीचा मळा तर लई भारी झालाय.
तिकडे मिरची आहे कोपऱ्यात.
हम्म. चला आता आम्ही चाललो चिकूच्या बागेतून आपल्या शेताकडे.
जाताना व्हिडिओ
हम्म. चिकूच्या बागात बघ ना लई भारी झालं. चिकू आले तर आता मोठे झालेत ना.
हम्म
हा, भरपूर चिकू आले बेटे.
त्यावेळेस जास्त आली.
हम्म. ऊस लय आवडला का तुला थंडीचा? सर्दी व्हायला. रुगे दृश्यांची सहल जायची ना उद्या.
कुठं?
तयारी चालू आहे भाऊ, गेले चप्पल आणायला आता. थीम पार्क आणि बरंच आहे, चालली तयारी आता. आज आता काय रात्रभर झोपायचीच नाही ती.
किती वाजता जायची?
चल का
हम्म
सकाळी जायची.
लवकर उठन मग सहलीचं म्हटल्यावर.
हम्म लवकरच उठतील. हम्म असं गवत झालं इथं आता, काँग्रेस सगळं. आणि तिकडं चालू आहे गवताचा फवारा. कृष्ण मारतोय गवताचा फवारा. हे का असं बारीक बारीक गवत उगवलं तेच गवताचा फवारा मारला ना तर गवत जळून जातं, है ना शिवम?
हा
मोठं झाल्यावर काय होतं?
मोठं झालं चांगलं.
हम्म हम्म, मस्त झाला रे गहू. गहू भारी झालाय ना.
हम्म कधी म्हणजे
कशाची? कुत्र्याची असते नाही तर डुकराची.
उकळायचे पाच पाहिजे.
डुकरच गेला असं. हम्म
वाघाचे का नसते, वाघाचं लांब राहते.
सागर आहे काय ते?
हो.
कसं काय झालंय गहू? चुडकरी ना आता मस्त.
त्याच्याकडून चांगलं आहे.
हम्म पाठीमाग श्रीराम गहू उस उशिराने चूड करतो, पण इतका चूड करतो ना, एका एका याला भरपूर अशा ओंब्या येतात.
इथून.
पहा कसं काय आपला गहू. आणि ओंबी पण लई मोठी मोठी असती श्रीराम गव्हाची, आहे ना?
ॲव्हरेज तसंच होतं.
हम्म आवरेज पण तसंच होतं.
ॲव्हरेज तसंच होतं.
शिवमला सगळं माहिती आहे, त्याचं पप्पाच शेतकरी, त्याच्यामुळे त्याला सगळी माहिती आहे शेतीची, आहे ना रे? हम्म? शिवम तुला काय करायचं?
हम्म नाही
शेतीच करायची <laughs> मग? हा बघ कसं काय गहू मस्त. सात आठ दिवस झाले होते चक्कर मारायला आलेच नव्हती.
नाही
कृष्ण मारतोय फवारा. इकडे नाही बरं का गवत अजिबात, इकडे अजिबात गवत नाही.
काही काही फवारा चालू असं नाही.
सूर्य चाललाय मावळतीला, मस्त दिसतंय. पाटामुळं आमचं इकडं परिसर खूप भारी.
म्हणून
हम्म.
नाही नाही, लावून दे ना. इकडं नाच, इथं नाच.
नाचतीच तो व्हिडिओ काढी ते फोटो फोटो फोटो.
नाच नाच. हम्म, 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 हम्म. नाच.
ना.
हा, लसूण लावला इथं, कोथिंबीर, हम्म? मेथीची भाजी. भारी उगालाय लसूण आहे ना. चला, अंधार पडायला लागला बाबा. चला आता जाऊ घरी. पावणे सहा वाजताच सूर्य एकदम खाली जातो, लगेच अंधार पडायला लागतो, आहे का नाही शिव? हं? चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये आपला शेतमळामध्ये. तर चला आता जाऊया घरी. डाळिंबाच्या वेळेस झोपायचे ना भाऊ इथं पोरं वाघामुळं. हा, मंचान केलं होतं ना ते डाळिंबामुळं झोपायचे ना इथं. बघितलं नि बरे. हम्म? भारी लागते तुरीची शेंगा.